नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. नर्मदेला दाराशी आलेली पाहून पार्वतीबाईंना भडभडून आलं. आईला पाहून नर्मदेचीही तीच अवस्था झाली. हातातलं सामान खाली ठेवून आपल्या आईला बिलगली. आईनं देखील तिला उराशी धरून ठेवलं. तिच्या मस्तकावर थोपटत पार्वतीबाई म्हणाल्या, किती गुणाची पोर माझी, पण तिच्या गुणांचं चीज नाही झालं. काय बिचारीचं नशीब. पार्वतीबाईंनी तिला स्वयंपाकघरात नेलं. बाहेर चार चौघात त्यांना आपलं दुःख दर्शवायचं नव्हतं. हातपाय धुवून नर्मदा तिथेच एका पाटावर बसली. नर्मदेनं सतराव्या वर्षात पदार्पण केलं. वय तारुण्यानं फुलायचं असतं, डवरायचं असतं, पण नर्मदा या वयात पार कोमेजून गेली. त्याला कारणही तसंच घडलं होतं. फार मनस्ताप सहन करावा लागला तिला. ती बिचारी मुकाट्यानं सारं सहन करीत होती. भरीसभर काय, नुकताच जन्मलेला मुलगाही अल्पायुष्य ठरला. या घटनेचा तिच्या मनावर प्रचंड आघात झाला. पोटचं पोर गेल्यावर अनेक दूषणं मिळाली. दुःखद घटनांचा शरीरावर विपरीत परिणाम झाला नाही तर नवलच. सासरी राहणं अशक्य होऊन गेलं. अंथरूण धरलं आणि म्हणून तात्या तिला मुंबईला घेऊन आले. तिला दिलासा देत पार्वतीबाई म्हणाल्या, आता बरेच दिवस इथे राहा, काही हरकत नाही ना कुणाची. हे बोलताना पार्वतीबाईंना हुंदका आला. लुगड्याचा पदर न कळत नेत्रांकडे गेला. नर्मदा त्वेषानं म्हणत होती, फार फार सहन केलंय मी. पार्वतीबाईंनी तिला पुन्हा जवळ घेतलं. तो विषय त्यांनी पुढे वाढवला नाही. तिनं काय सहन केलं याची त्यांना पूर्ण कल्पना होती. त्या गोष्टीची तात्यांनी आणि त्यांनी चार चौलोकांत वाच्यता केली नाही. ते दुःख ते दोघेही आतल्या आत सहन करीत होते. दुःखाच्या त्या जखमा त्यांच्या मनात गाभ्यात खोलवर रुतल्या होत्या. तात्यांनी संयम सोडला नाही. स्थितप्रज्ञ माणसांचं तात्या हे चालतं बोलतं उदाहरण होतं. पार्वतीबाईंनी असाच संयम ठेवला होता. घरात दहा बारा लोकांचा राबता आहे ही गोष्ट त्या कधी विसरल्या नाही. सुखाची उधळण करावी, दुःख आपलं आपण भोगावं ही आठवले कुटुंबाची रीत होती. ती रीत सर्व आठवले मंडळींच्या अंगी पुरेपूर मांडली होती. तिची दुरावस्था पाहून दोघांच्या मनावर आघात झाला होता, पण तो आघात तात्यांनी आणि पार्वतीबाईंनी खंबीरपणे सहन केला. दुःखाला अश्रुवाटे वाट मोकळी करून दिल्यावर नर्मदासुद्धा सावरली. काही दिवसातच माहेरी चांगली रुळली. खंगलेली प्रकृती काही भरून येत नव्हती. तिच्याकडे पाहून पांडुरंगाला वाईट वाटायचं. त्याच्या दृष्टीसमोर लहानपणची ताई दिसायची. त्याच्याबरोबर खेळणारी, बागडणारी, मातृवत सांभाळ करणारी. तेव्हाच्या तिच्या खेळकर रूपाच्या तुलनेत आताचं तिचं खंगलेलं रूप पाहून त्याच्या मनाचा थरकाप होत होता. काय करू शकणार होता? तिची विचारपूस मात्र आवर्जून करायचा.
आन्हिक उरकल्यावर तिच्याजवळ येऊन बसला. ताई, कशी आहेस तू? उत्तम. तुझं कसं चाललंय? माझंही उत्तम. तुझं सारं चांगलं होऊ दे बाबा, म्हणजे मी भरून पावले. तू फार हुशार आहेस. खूप खूप शिकून मोठेपणी चांगलं नाव कमवायचं आहे. तुला I C S व्हावं लागेल. वकील नाहीतर डॉक्टर सगळेच होतात. तुला त्यांच्याहून मोठं व्हायचं आहे. तुझ्यासारखी बुद्धिमान मुलं I C S होऊ शकतात हे ध्यानात ठेव. तुझा वेळ अन्य गोष्टीत दवडू नकोस. मी अन्य गोष्टी का करतो ताई? मला माहिती आहे रे. मी अवघाच आपलं सांगितलं. क्षणभर कोणी बोललं नाही. पांडुरंग म्हणाला, ताई, मी अन्य गोष्टीत माझा वेळ दवडत नाही. तसाच माध्यमिक शाळेचं शिक्षण घेण्यातही वेळ वाया घालवणार नाही. म्हणजे ताई, मी रोह्याला चाललो आहे पाठशाळेचं शिक्षण घ्यायला. रोह्याला? अचानक का निर्णय घेतला? मी नाही घेतला, हा निर्णय तात्यांनी घेतला. अर्थात माझीही तशी इच्छा होती. तेवढ्यात तात्या आले. कसली इच्छा पांडुरंगा? पाठशाळेत जायची रोह्याला. खरंच की ताईला सांगितलंच नाही अजून. आदल्या दिवशी घडलेला प्रसंग तात्यांनी जसाच्या तसा तिला कथन केला. त्या दिवशी रविवार होता. दर रविवारी साडेनऊ ते साडेदहा पाठशाळेची वेळ असायची. एरवी सोमवार ते बुधवार सायंकाळी सात ते आठ पाठशाळा असे. तात्या गीतेवर प्रवचन करायचे, उपनिषदांवर सांगायचे. वेळापत्रकात कधी बदल होत नव्हता. नेहमीप्रमाणे उपनिष उपनिषदाचे प्रवचन करून पाठशाळेतून निघाले होते. माधव बागेतून बाहेर पडल्यावर घरच्या रस्त्याला लागले. तेव्हा पंडित रमापती मिश्र त्यांच्यासमोर आले. पंडित मिश्र हे गिरगावातल्या गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत प्रमुख अध्यापक होते. पांडुरंगाला साचेबंद शिक्षण देण्यापेक्षा संस्कृतचे शिक्षण देण्याची आवश्यकता अधिक आहे. तात्यांनी त्याचं नाव डी जी टी हायस्कूलमधून काढून या पाठशाळेत घातलं. पाठशाळेचे प्रधान अध्यापक पंडित मिश्र त्यांना भेटले. शास्त्रीजी, मी तुम्हाला आज भेटायला येणार होतो. बरं झालं आज भेट झाली. काय काही विशेष? तात्या उत्सुकतेनं बघायला लागले. पंडित मिश्र म्हणाले, मी तुम्हाला सांगणार होतो की त्यात आमच्या पण आमच्या संस्थेचंच त्यात नुकसान आहे. संस्थेपेक्षा पण मी विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार अधिक महत्त्वाचा मानतो आणि म्हणूनच तुम्हाला सांगायला प्रवृत्त झालो. तात्यांची उत्सुकता शिगेला पोचली. पंडित मिश्र म्हणाले, शास्त्रीजी, तुमचा मुलगा अतिशय बुद्धिमान आहे. त्याच्याकडे लोकोत्तर बुद्धिमत्ता आहे. कोणत्या क्षुद्र हेतूने तो आमच्या संस्थेत शिकायला आलेला नाही हे आम्ही जाणतो. तो जर आमच्या संस्थेत राहिला आमच्या संस्थेचा नावलौकिक होईल, पण त्याचं वैयक्तिक जीवन उज्ज्वल होणार नाही. त्याची अलौकिक बुद्धिमत्ता आणि कार्यतत्परता पाहून माझ्या मनात दोन विचार आले. कोणते? पांडुरंगाला आमच्या पाठशाळेत ठेवून संस्थेची कीर्ती दशदिशांना पसरवावी. दुसरा विचार हा की संस्थेचा विचार न करता त्याचं वैयक्तिक जीवन कसं उज्ज्वल होईल याकडे लक्ष द्यावं. दोन्ही विचार मनात आले. संस्थेची कीर्ती वाढवण्यापेक्षा पांडुरंगाचं जीवन उज्ज्वल बनावं असंच मला वाटलं. त्यावेळी कुणी संस्थेचा आधी विचार केला असता, परंतु पंडित मिश्र गुणग्राहक शिक्षक होते.
सामान्य विद्यार्थ्यांमध्ये राहून पांडुरंगाचा विकास होणार नाही असं त्यांना वाटलं होतं. वैजनाथ शास्त्रींच्या कानावरी लवकरच गोष्ट घालावी असं त्यांनी ठरवलं. कर्मधर्म संयोगांनी अवचित तात्यांशी गाठ पडली आणि त्यांनी हे सर्व सांगितलं. समजावणीच्या स्वरात पंडित मिश्र म्हणाले, आमच्या संस्थेत राहिल्याने पांडुरंगाच्या आयुष्याचं नुकसान होईल. तुम्ही त्याच्यासाठी स्वतंत्र पाठशाळा काढा. तुम्हाला ते शक्य आहे म्हणून सांगतो. त्यामुळे त्याची प्रगती अधिक झपाट्यानं होईल. ही गोष्ट तुम्हाला सांगताना एका बुद्धिमान विद्यार्थ्याला मी गमावणार आहे याची मी पूर्ण मला जाणीव आहे, पण त्याच्या दृष्टीने ते आवश्यक आहे. मिश्रजींचं प्रामाणिक बोलणं ऐकून तात्या भारावले. मिश्रजींच्या मुखातून जणू भगवंतच बोलला असं त्यांना वाटलं. तुमचा विचार योग्य आहे. पांडुरंगाला योग्य पद्धतीचं शिक्षण हे मिळायलाच हवं. या गोष्टीची तुम्ही मला वेळेत जाणीव करून दिली याबद्दल तुमचे आभार किती मानावे तेवढे थोडे आहेत. तात्यांचा निरोप घेऊन पंडित मिश्र निघून गेले. पांडुरंगासाठी स्वतंत्र पाठशाळा सुरू करण्याचं तात्यांनी त्याच वेळी निश्चित केलं. नर्मदा, पांडुरंगासाठी स्वतंत्र पाठशाळा सुरू करायचं ठरवलं खरं, पण करणार कुठे? नवलकर बिल्डिंगमध्ये जेमतेम राहण्यापुरती जागा. रोह्यात आपलं घर आहे, ऐसपैस जागा आहे, त्यासाठी रोह्यात पाठशाळा सुरू करायची हे मी ठरवलं आहे. तात्यांनी मोठ्या उत्साहानं आपला ऐतिहासिक निर्णय नर्मदेला सांगितला. तिलाही आनंद होईल असं त्यांना वाटलं, पण ती गंभीर झाली. कारण विचारलं तर ती म्हणाली, मला तुमचा निर्णय मुळीच मान्य नाही. पाठशाळेचं शिक्षण घेणंच मला पसंत नाही. तिचं बोलणं ऐकून तात्यांना आश्चर्य वाटलं. पांडुरंगही अवाक होऊन पाहायला लागला. तात्यांनी तिला विचारलं, माझा निर्णय का मान्य नाही? कारण पाठशाळेचं शिक्षण घेण्यात पांडुरंगाची बुद्धिमत्ता वाया जाऊ नये असं मला वाटतं. इतकं हलक्या दर्जाचं वाटतं का तुला ताई? नाही, ते शिक्षण घेऊन पांडुरंग पुढे काय करणार? त्याच्या भवितव्याचा विचार नको का करायला तात्या? तो अतिशय बुद्धिमान आहे. तो निश्चित I C S officer होईल, याविषयी मला मुळीच शंका नाही. का सरकार दरबारी त्याचा चांगला मान मरातब मिळेल, परदेशी जाता येईल, चार लोकांत मानानं हिंडता येईल, सारं आयुष्य त्याचं बदलून जाईल. आठवले घराण्याचा पहिला I C S officer केवढी भूषणावह ठरेल तात्या. आणखी काय काय मिळेल नर्मदा? नर्मदा निरुत्तर झाली. तात्याच पुढे म्हणाले, हे बघ, आठवले घराण्याला नावलौकिक मिळवण्याची मुळीच आवश्यकता नाही. नाव मिळवण्यासाठी आपल्याला कोणतंही कार्य करायचं नाही. संस्कृतीचा प्रसार करणं हे आपलं मुख्य काम. हे काम अण्णांनी मुहूर्तमेढ रोवली तेव्हाच सुरू झालं. या देवकार्याची ध्वजा पांडुरंगाला पुढे न्यायची आहे. I C S होऊन तो हे कार्य कसा करणार? पांडुरंगाकडे पाहत नर्मदा म्हणाली, हे काम तो केव्हाही करू शकतो, पण आधी शिक्षण महत्त्वाचं. पाठशाळेचं शिक्षण देऊन तुम्ही त्याला भिक्षुकी करायला लावणार आहात का? क्षणभर तात्या बोलले नाही. समोरच्याला विरोध करणं, एकदम मत खोडून टाकणं हा तात्यांचा स्वभाव नव्हता. म्हणून ते काही न बोलता त्यांनी पांडुरंगाकडे पाहिलं. तुला काय वाटतं पांडुरंगा, I C S व्हायचं का पाठशाळेत जायचं? कोणतं शिक्षण घ्यावंसं वाटतं? मला वेगळं शिक्षण घ्यायचं आहे तात्या. मी संस्कृत शिकावं अशी अण्णांची इच्छा होती. मी तेच शिक्षण घेणार. मला नाही व्हायचं आहे I C S.
त्याच्या बोलण्यावर नर्मदा म्हणाली, पांडुरंगा, अजून तू लहान आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायचं तुझं वय नाही, मुळीच नाही. मी निर्णय घेऊ शकतो ताई. संस्कृतचं शिक्षण घेऊन मी पुराणं सांगायला जाणार नाही. शिक्षणातून बिदागीसुद्धा घेणार नाही, पण संस्कृतचंच शिक्षण घेणार. त्या बोलण्याचं तात्यांना कौतुक वाटलं. नर्मदाकडे पाहून ते म्हणाले, तुला खरं सांगू नर्मदे, आपल्या प्राचीन शिक्षण पद्धतीचं महत्त्व आपलीच लोकं विसरली आहेत. पण मी तसं करणार नाही. पांडुरंग बुद्धिमान आहे. मी त्याच्या शिक्षणाची वेगळी व्यवस्था करीत आहे. त्यांच्याही बाबतीत असंच घडलं होतं. अतिशय बुद्धिमान असल्याने त्यांना स्वतंत्र शिक्षण अण्णांनी दिलं. दुसरे चिरंजीव नारायणराव इंग्रजी शिक्षण घेण्यासाठी गेले. पांडुरंगाच्या बाबतीतही तात्यांना तेच करायचं होतं. खरं म्हणजे स्वतंत्र शिक्षण देणं तात्यांना मुळीच परवडणारं नव्हतं. पण पांडुरंगाच्या भल्यासाठी मोठ्या जिद्दीनं पाठशाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांचा निर्णय नर्मदेला मुळीच मान्य नव्हता. तात्याही ती तात्यांवर मनापासून संतापली. उघडपणे काही बोलली नाही. तात्याही काही न बोलता पलंगावर बसून होते. पांडुरंग तिच्याकडे पाहत होता. तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. कुणीच काही बोलत नव्हतं. तणाव दूर करण्यासाठी पार्वतीबाई बाहेर आल्या. चला पानं घेऊ का? बारा वाजून गेले. तात्या म्हणाले, चला उठा, पानं घ्या, चला जेवून घेऊ. नर्मदे चल. मला जेवायचं नाही. जेवायचं नाही? नाही, मला भूकच नाही. तात्यांच्या छातीत धस्स झालं. पार्वतीबाई म्हणाल्या, अगं असं डोक्यात राग घालून घेऊ नये, चल जेवून घे, बरं वाटेल. तात्यांची तीच समजूत घालायचा प्रयत्न केला त्यांनी. आपल्या निर्धारापासून ती ढळली नाही. थोडे थोडके नाही, तीन दिवस अन्नग्रहण केलं नाही. अशी निर्वाणीची भूमिका घेईल असं वाटलंच नव्हतं. आई तात्यांप्रमाणे पांडुरंगही चिंताग्रस्त होऊन गेला. आपलं भलं व्हावं या भावनेपोटी ताईनं उपोषण सुरू केलंय हे त्याला कळत होतं. त्याच्यावरचं अपार प्रेम तिच्या या कृतीतून पुन्हा एकदा प्रतीत झालं होतं. आणि प्रकृतीच्या दृष्टीनं तिला उपोषण करणं शक्य नव्हतं, योग्यही नव्हतं. दुःखाचे अनेक आघात तिच्या मनावर झाले होते. खंगून गेली होती. आई तात्या परोपरीनं तिची समजूत काढत होते, पण त्यांना यश नाही आलं. तीन दिवस उलटून गेले. नर्मदेनं उपोषण सोडलं नाही. पाठशाळेचा निर्णय घेण्याचा निर्णय त्यानं पूर्ण विचारांती घेतला होता. म्हणूनच तो आपल्या निर्णयापासून तिच्याप्रमाणेच तोही ढळला नाही. एकसारखा म्हणत होता, ताई फक्त माझा विचार करते, मी समाजाचा विचार करतोय. समाजाच्या उत्कर्षात माझा उत्कर्ष आहे. संस्कृतीचा प्रसार करून समाज प्रबोधन करायचं असेल तर प्रचलित शिक्षण पद्धतीचा उपयोग नाही, त्यासाठी स्वतंत्र शिक्षणच घ्यायला हवं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.